नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. सविस्तर वृत्त पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या दहा जानेवारीला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे शिंदे आणि ठाकरे गटाच्या अपात्रतेसंदर्भात निर्णय देणार आहेत. तत्पूर्वी काही दिवसापूर्वी अध्यक्ष नार्वेकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यामुळे या भेटीवर आता विरोधकांनी सडकून टीका केलेली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार यामध्ये एकनाथ शिंदे हे सुद्धा आरोपी आहेत आणि त्यामुळं न्यायाधीश म्हणून राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची निकालाआधीच भेट घेणं म्हणजे आरोपीला मदत करण्यासारखं असल्याचं सडकून टीका आज Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन केली. त्यामुळं आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे की उद्या शिंदे गटाच्या आमदाराऐवजी ठाकरे गटाचेच आमदार अपात्र करण्याचा राहुल नार्वेकर यांचा डाव असल्याचं जोरदार चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या सुरू आहे. आणि त्यामुळं राहुल नार्वेकर हे अध्यक्ष म्हणून नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून कार्य करत आहेत का, असा सवाल देखील आता विरोधकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता जनतेमध्ये प्रचंड संतापाची प्रतिक्रिया उमटत आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं? राहुल नार्वेकर हे खरंच अध्यक्ष म्हणून निर्णय घेतील की भारतीय जनता पक्ष सांगेल तोच निर्णय ते घेतील? कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.